भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. आज तुमच्या कार्यालयावर मुंबई युथ Congress चे काही कार्यकर्ते पोहोचले आणि त्या ठिकाणी आपले पण कार्यकर्ते होते आणि जे विधान तुम्ही केलं होतं अस्लम शेख यांच्याबद्दल त्याचा निषेध म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. कसं पाहता?
पण मी काय विधान केलं मला हेच समजत नाहीये की मी काय विधान केलं. असं आहे की अस्लम शेख यांनी मंगलप्रभात लोढा यांच्यावरती वैयक्तिक अशा प्रकारची धमकी दिली होती. <clears throat> Lodha आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला संपवण्याची धमकी दिली होती. मी एवढंच म्हटलं की अस्लम शेख, तुझ्या धमक्यांना आम्ही भीक घालत नाही आणि पाकिस्तानची औलाद अस्लम शेख यांना अजिबात आम्ही भीत नाही आणि अस्लम शेखनी राबवलेला मालवणी पॅटर्न हा कायमचा आम्ही उखडून फेकून देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये मालवणी पॅटर्नला आम्ही गाळून टाकू असं मी म्हटलं आणि ते परत म्हणतो. त्याच्यात चूक काय किंवा ह्याच्यात आक्षेपार्ह काय? त्यामुळे त्यांनी लोढाजीवरती वैयक्तिक अशा प्रकारची टीका केलेली होती आणि त्यामुळे त्याला प्रत्युत्तर आम्ही दिलेलं आहे आणि अशा पाकिस्तानच्या औलादीला आम्ही अजिबात भीक घालत नाही.
तुम्ही जे विधान केलं त्यावर तुम्ही अजूनही ठाम आहात आणि भविष्यात जर हा संघर्ष आणखी वाढला तर मग पोलिसांची भूमिका काय असायला पाहिजे?
ते पोलीस आपलं काम करतील आणि आले अंगावर तर घ्या शिंगावर. त्यामुळे अशा कुठल्याही पाकिस्तानच्या औलादीला आम्ही घाबरत नाही आणि मुंबई शहरातून ही हिरवी हिरवी पिलावळ ही येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे संपवण्याचं काम हे करण्यात येईल.
नक्कीच. आज तुम्ही स्मृतीस्थळावर सुद्धा गेला होता, त्या ठिकाणी आंदोलन सुद्धा केलं आणि सद्बुद्धी द्या अशा स्वरूपाचं हे आंदोलन होतं. पण किशोरीताई म्हणतायत की भाजपच्याच कार्ट्यांना सद्बुद्धी मिळायला हवी खरं तर, आणि अमित साटम कोण आहेत हे सगळ्या अंधेरीला माहिती आहे, त्यासोबतच मुंबईकरांना माहिती आहे, ते शिवीगाळ करतात असं सुद्धा म्हटलं.
बघा, असं आहे, कोण काय बोलतंय याच्याकडे मी लक्ष देत नाही. अंधेरीकरांनी 3 वेळा मला निवडून दिलेलं आहे, एकदा नगरसेवक आणि 3 वेळा आमदार केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जे म्हटलं ते योग्यच आहे की अंधेरीकरांना खूप चांगलं माहिती आहे की अमित साटम काय आहेत ते, आणि सर्वांना हे माहिती आहे की सर्व प्रकारच्या भ्रष्टाचाराला नष्ट करणारा व्यक्ती ह्या मुंबई शहरातला अमित साटम आहे आणि त्यामुळे जे भ्रष्टाचार करतात ते अशा प्रकारची विधानं करत असतात आणि त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या विधानांचीच अपेक्षा आहे, ह्यात काही नवीन नाही.
तुम्ही म्हणालात त्यांनी प्रांतवाद केला, पण आता उद्धव ठाकरेच म्हणतायत की भाषावाद प्रांतवाद हे संघ आणि भाजप करतंय, याकडे कसं पाहता?
उलटा चोर कोतवाल को डाटे. आणि त्यामुळे दर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी यांचे जे डायलॉग असतात की मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळी होऊ देणार नाही किंवा मराठी भाषेला किंवा मराठी माणसाला धोका निर्माण झालाय, या अशा प्रकारची स्टिरिओटाईप विधानं कोण करत असतं? तेच करत असतात. आणि त्यामुळे त्यांनी ज्या प्रकारे या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, विष पेरलं, त्याचाच परिणाम हा आहे की अर्णव खैरे नावाच्या एका मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागला.
आणि अशा प्रकारची हृदयविदारक अशा प्रकारची घटना ही कल्याणला घडलेली आहे आणि त्यामुळे आमचं त्यांना एवढंच सांगणं आहे, हीच प्रार्थना आहे की परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देवो आणि माणसाने माणसाला माणसासारखे वागवावे हीच आमुची प्रार्थना, हेच आमचे मागणे. हे मराठीच गीत आहे आणि हे गीत उद्धव ठाकरेंनी ऐकावं, पाहावं आणि त्यातून काहीतरी शिकावं.
तुमचे जे मित्र पक्ष आहे एकनाथ शिंदे आज डहाणूमध्ये होते, पालघरमध्ये होते, त्यांनी म्हटलंय की अहंकाराच्या विरोधात आम्ही एकत्र आलोय आणि नाराजी नाट्यानंतर त्यांचं जे विधान आहे ते सध्या चर्चेत आहे. कसं पाहता याकडे?
नाही, मला त्यांनी काय विधान केलं हे मला माहीत नाही, याच्यावरती माहिती घेऊन मी बोलेन. परंतु आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संघर्ष नाही, चांगलं कोऑर्डिनेशन आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये लोकल लेवलला अनेक लोकांची ॲस्पिरेशन्स असतात. प्रत्येक व्यक्तीला, कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आम्ही निवडणूक लढली पाहिजे, प्रत्येक पक्षाने निवडणूक लढली पाहिजे असं कार्यकर्त्यांना वाटत असतं. त्यातून काही मतभेद निर्माण होतात, त्यामुळे मतभेद असतात, मनभेद अजिबात नाही आहेत.
नक्कीच. एकनाथ शिंदे अमित शहाच्या भेटीला दिल्लीत गेले होते. यानंतर बऱ्याच चर्चा रंगत आहेत, बऱ्याच सूत्रांकडून माहिती येते आणि त्यानुसार राज्यातले वाद हे राज्यातच नेत्यांनी मिटवायला हवे अशा आशयाची सुद्धा एक बातमी येते, सूत्रांच्या हवाल्याने माहिती मिळते. खरंच असं काही आहे नाराजी नाट्य महायुतीमध्ये की सगळं आलबेल आहे?
कोणत्याही प्रकारचं काहीही नाराजी नाट्य नाही. ज्या काही बातम्या येत आहेत ते फक्त निव्वळ मीडिया स्पेक्युलेशन आहे आणि मीडिया स्पेक्युलेशनवरती भाष्य करण्याची आवश्यकता मला वाटत नाही.
आज पाचव्या शिक्षक परिषदेला तुम्ही उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी आपण पाहतोय की बरेचसे लोक होते, बरेचसे मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आले आणि महानगर शाळेच्या बकाल अवस्थेला नेमकं कोण कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं? आणि जेव्हा जर समजा महापौर तुमचा झाला मुंबई महानगरपालिकेत तर काय कराल या सगळ्या शिक्षकांसाठी, शाळांसाठी?
महानगरपालिकेच्या दुरावस्थेला ज्यांनी मुंबईच्या महानगरपालिकेवरती 25 वर्ष राज्य केलं तेच जबाबदार आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान झाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षणाचं स्तर हे कुठल्याही दुसऱ्या प्रायव्हेट खाजगी शाळांच्या शिक्षणाच्या स्तरा एवढं वाढवावं हेच येणाऱ्या काळामध्ये आमचं उद्देश आहे.
धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन हरीश नेगीसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.